अवैध गौण खनिज उत्खनन संदर्भात जालना तहसील कार्यालयानं मागील 8 महिन्यात केल्या 27 कारवाया. जालना तहसील कार्यालयाची अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई. 50 लाख रुपये दंडापैकी आतापर्यंत एकूण 41 लाख रुपये दंड अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांकडून वसूल. जालना तहसीलदार छाया पवार यांची माहिती. आज दिनांक 26 रोजी बुधवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार अवैध गौण खनिज उत्खनन संदर्भात जालना तहसील कार्यालयानं मागील 8 महिन्यात एकूण 27 कारवाया केल्या आहेत. अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांवर जालना तहसील कार्यालयानं दंडात्मक कारवाई करत अवैध गौण खनिज वाहतूक करणारे वाहन ताब्यात घेतलंय. 50 लाख रुपये दंडापैकी आतापर्यंत एकूण 41 लाख रुपये दंड वाळू माफियांकडून जालना तहसील कार्यालयानं वसूल केला असल्याची माहिती जालना तहसीलदार छाया पवार यांनी दिली आहे. दरम्यान एकूण वसुलीपैकी आतापर्यंत 78% वसुली पूर्ण झाली असून मार्च अखेरपर्यंत आमचा 100% वसुली करण्याचा मानस असल्याचं तहसीलदार छाया पवार म्हणाले.
मॅडम, काय सांगणार, या वर्षामध्ये आपल्या गौण खनिज संदर्भात किती कारवाई झालेल्या आहेत आणि काय सांगणार?
गौण खनिज संदर्भात आमच्या एक 7-8 महिन्यामध्ये जवळपास 27 अवैध उत्खननाच्या कारवाई केलेल्या आहे आम्ही. वाहनं जप्त करून काही पोलीस स्टेशनमध्ये आणि काही तहसील कार्यालयात लावण्यात आलेले आहेत. त्यात जवळपास 50 लाखाचा दंड वसुली त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत. पैकी आमची 41 लाख रुपये वसुली झालेली आहे. त्याचं प्रमाण जर पाहिलं तर 78% वसुलीचं प्रमाण आहे आणि जी बाकीची वसुली बाकी आहे तर त्या गाड्याही आमच्या तहसील कार्यालयात आणि पोलीस स्टेशनला उभ्या आहेत. त्यामुळे 100% वसुली आम्हाला अपेक्षित आहे. जर वाहनधारकांनी जर भरली मार्चपर्यंत तर आमची 100% वसुली होऊन जाईल.
वाळू माफियांना आपला इशारा काय असणार?
वाळू माफियांनी वाळूचा लिलाव झाल्यानंतरच वाळू काढावी, कारण त्यांना दंडाची वसुली तर करण्यातच येते, त्यांच्या वाहनांचा लिलावही करण्यात येत आहे. त्यामुळे त्यांनी चोरीचे प्रकार थांबवावे एवढंच आवाहन मी करते.